मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आम्हाला आमच्या एका पॅरलल चॅनलमध्ये अनेक फोन येत असतात आणि लग्नाविषयीची माहिती मागणारे, विचारणारे ते फोन असतात आणि अक्षरशः या फोनचा सातत्यानं त्रास होत असतो. इतर चॅनल्सवाल्यांनाही या गोष्टीची माहिती व्हावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहोत. एक पॅरलल म्हणून आम्ही एक मराठा लग्नाक्षदाचा समांतर प्लॅटफॉर्म चालवतोय. तर ते प्लॅटफॉर्म चालवत असताना विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा त्यामागचा उद्देश आहे. अनाथ आश्रमाच्या मुलीच्या नावाखाली सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये फसवणूक होते आहे आणि त्याबद्दलची माहिती आपल्याला असावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहे. मराठा लग्नाक्षदा हा एक आमचा समांतर प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्न जुळतात ते आम्ही लग्न जुळवतो अशी कुठेच मागणी आम्ही कुठेच दावा करत नाही किंवा कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. मात्र हे करत असताना लोकांची लग्न जुळत नाहीत म्हणून फसवणुकीचे नवीन नवीन फंडे ही काही फसवणूक करणारी तत्व शोधत असतात. मग गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, मुलीला वडील नाहीत, मुलीच्या वडिलाकडून फक्त नारळ मिळेल, मुलीने ब्युटी पार्लरचा कोर्स केला, मुलगी शिलाई मशीन चालवते, मुलगी शेतीकाम करते आणि मुलीला फक्त शेतकरी किंवा कुठल्याही जाती धर्माचं स्थळ चालेल अशा जाहिराती आपण व्हॉट्सअप सोशल मीडिया ग्रुपवर पाहत असतो किंवा काही काही विवाह संस्था पण अशा जाहिराती करतात. आणि मग काय होतं की आमची भोळी भाबडी गोर गरीब लोक, विशेषतः महिला या जाहिरातीला, या भूलथापांना बळी पडतात आणि 2000, 5000, 6000 देऊन फसवणुकी त्यांची होते. अनाथ आश्रमाच्या नावाखाली ही अशीच फसवणूक होते. त्याबद्दलचे आम्ही माहिती सांगणारे वेगवेगळे व्हिडिओ बनवले आहेत. मात्र हे सांगत असताना पुन्हा एकदा ही माहिती ज्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की अनाथ आश्रमातील एक तर महाराष्ट्रामध्ये संख्या कमी आहे. साई अनाथालय असेल शिर्डीचं किंवा कोल्हापूरचं बालसंस्कार केंद्र असेल, पंढरपूरचं असेल किंवा जळगाव भुसावळचं अनाथ आश्रम असेल, तर बरेच जण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये हे प्रश्न विचारतात की तुम्ही अनाथ आश्रमाचे पत्ते किंवा फोन नंबर का देत नाही? तर कुठल्याही गोष्टीची फोन नंबर किंवा पत्ते देणं या बऱ्याच गोष्टीच्या पाठीमागे कम्युनिटी गाईडलाईन्स किंवा त्याची गोपनीयता असते, त्या सार्वजनिकपणे प्रसिद्ध करता येत नाहीत. ही एक महत्वाची माहिती झाली. दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमामध्ये मुली नाहीच आहेत आणि जरी असतील एखाद्या अनाथाश्रमामध्ये एखादी मुलगी असेल तर त्यांची लग्न करण्याची पद्धत प्रक्रिया ही वेगळी असते. प्रत्येक अनाथ आश्रमाचा एक स्वतःचा स्वतंत्र असा बायलॉज असतो, त्यांचं एक स्वतःची एक नियमावली असते आणि त्या नियमावलीच्या अधीन राहून ते तुम्हाला त्या अनाथाश्रमामध्ये प्रवेश द्यायचा नाही द्यायचा, मुलीचं लग्न करण्यासाठी कुठले निकष ठेवायचे हे त्यांनी ठरवलेलं असतं आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेल्यानंतरच तुम्हाला ती माहिती मिळेल. दुसरी गोष्ट, तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभाग असेल किंवा महिला व बाल कल्याण विभाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या जिल्ह्यातील अनाथाश्रमाची माहिती तुम्हाला मिळू शकेल. बाकी अशी माहिती ती सार्वजनिक करता येत नाही. त्यानंतर अनाथाश्रमात जर एखादी मुलगी असेल तर त्यांच्या नियमानुसार तिथे त्यांनी अर्ज मागवण्याची काय प्रक्रिया आहे ते ठरवलं असेल तर त्या पद्धतीने अर्ज करावा लागतो. मुलगा कमावता असला पाहिजे, त्याला कुठलं व्यसन नसलं पाहिजे, त्या कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा असली पाहिजे. त्यानंतर तो मुलगा 35,000 ते 40,000 रुपये कमावणारा असला पाहिजे. त्यानंतर त्या मुलाची गोपनीयपणे चौकशी केली जाते. त्याच्यानंतर त्याच्या गावातील, कुटुंबातील किंवा त्याच्या गावातील ग्रामपंचायत असेल किंवा नगर प्रशासन असेल तर ते त्याला त्या मुलीला स्वीकारायला तयार आहेत का नाही याची सुद्धा हमी घेतली जाते. बऱ्याच प्रकरणामध्ये मुलींच्या बाबतीमध्ये त्या कोर्टाच्या देखरेखीखाली असतात, त्यामुळे कोर्टाचा सुद्धा परवानगी घेणं आवश्यक असतं. प्रशासकीय कार्यालयाची जे काही समाज कल्याणसारखे विभाग असतील किंवा महिला बालकल्याण असतील तर त्यांच्या परवानगी प्रक्रियेतून त्यांना जावं लागतं. आणि ही सगळी गोष्ट एवढी वाटते तेवढी सोपी नाही. मात्र सोशल मीडियावर जे जाहिराती येतात की मुलगी अनाथ आहे, अनाथ आश्रमात त्या मुलीचं लग्न करायचं आहे किंवा 21 ते 40 वयोगटातील आमच्याकडे मुली आहेत आणि त्याच्यासाठी 7,000 रुपये, 5,000 रुपये गेटपास फी भरा, हे सगळे फसवणुकीचे धंदे आहेत. अशा गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. नेमकी याची प्रक्रिया काय असते त्याची एक लिंक आम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही आवर्जून पाहत. तर धन्यवाद. जय जिजाऊ.